नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण आता स्ट्रीट फूड कर बघतोय. स्ट्रीट फूड हे खूप हल्ली खूप सगळ्यांना आवडतं, त्याचबरोबर मुलांना काहीतरी चटपटीत खायला हवं असतं. तर आज जी आपण डिश करणार आहे ती म्हणजे कडी वडा. हल्ली प्रत्येक स्ट्रीटवर कढीवड्याचे वेगवेगळे स्टॉल्स तुम्हाला दिसतात. तर तो कडी वडा आपल्या मुलांना आपण घरी कसा करून घालायचा ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी काय काय घटक लागणार आहेत ते आपण बघूया. आपल्याला कडी वडा बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम डाळीचं पीठ लागणार आहे, दही लागणार आहे, उकडलेले बटाटे, कांदा, चिरलेली कोथिंबीर, हिरवी मिरचीची पेस्ट लागणार आहे, त्याचबरोबर लसूण लागणार आहे, खिसलेलं आलं लागणार आहे आणि कोथिंबीर लागणार आहे. फोडणीसाठी आपल्याला मोहरी, हिंग, हळद, जिरे, त्याचबरोबर बा धन्याची भरड आणि जिऱ्याची भरड लागणार आहे आणि बडीशेपची भरड लागणार आहे. तळण्यासाठी खाद्यतेल लागणार आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. सगळ्यात प्रथम आपण उकडलेले बटाटे एका बाउलमध्ये घ्यायचे आणि छान मॅश करून घ्यायचे आहेत. हातानेच मॅश करून घ्यायचे म्हणजे मग ते एकसारखे मॅश होतात. त्यामध्ये चिरलेला बारीक कांदा, त्याचबरोबर चिरलेली बारीक कोथिंबीर, हळद, हिंग, धन्याची भरड. धणे थोडे मोठे मोठेच कर भरड करून घ्यायची जेणेकरून ती तोंडात छान येते. त्याबरोबर जिरे पूड आणि बडीशेपची भरड, चवीनुसार मीठ आणि आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे, आलं घालायचं आहे खिसलेलं आणि हे सगळं छान मॅश करून घ्यायचं आहे. असे छान एकत्र सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत आणि आता ह्याचे छोटे छोटे बॉल बनवून चपटे बॉल बनवून घ्यायचे. ह्याप्रमाणे सगळे बॉल बनवून घेऊया. आपल्याला डाळी वड्याचं आवरण करण्यासाठी डाळीचं पीठ लागणार आहे. सगळ्यात प्रथम बाउलमध्ये डाळीचं पीठ घ्यायचं आहे. थोडंसं डाळीचं पीठ हे जाडसर घ्यायचं, त्यामध्ये हिंग, हळद घालायची आणि त्याचबरोबर थोडं थोडं मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि थोडं थोडं पाणी घालत हे डाळीचं पीठ कालवायचं आहे. कारण डाळीचं पीठ हातानेच कालवायचं, कारण अंदाज यायला पाहिजे आपल्याला की किती घट्ट आणि किती पातळ.
साधारण असं पीठ तयार व्हायला पाहिजे. एका बाजूला मी तेल तापायला ठेवलेलं आहे. आता ह्या पिठामध्ये आपण हे वडे डीप करणार आहोत आणि फ्राय करून घेणार आहोत. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक एक वडा त्यात छान तळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. वडा वर आल्याशिवाय त्याला हात नाही लावायचा, उलटायचा किंवा पालटायचा नाही आहे त्याला. साधारण असे ब्राऊन रंगावर खरपूस वडे भाजून घ्यायचे. साधारण आपण कढीसाठी दोन चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक वाटी मोठी वाटी आंबट दही घेतलेलं आहे. दही मात्र थोडासा आंबट हवा आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये चवीनुसार मीठ, आल्याचं खीस आणि कोथिंबीर घालायची आणि एकसारखं हलवून घ्यायचं. त्यामध्ये डाळीच्या पिठाच्या गुठळ्या पूर्णपणे मोडल्या पाहिजेत, मगच आपण ह्यामध्ये पाणी घालणार आहोत. आता आपण कढी करतोय. एका भांड्यामध्ये तेल घालायचं. आपलं तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग आणि हळद, थोड्याशा मेथ्या चवीपुरत्या, हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपली मोहरी छान तडतडली की त्यामध्ये लसूण घालायचं आहे. त्याचबरोबर कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता चांगला भाजला गेला की त्यामध्ये तयार करून ठेवलेलं आपलं डाळीचं बॅटर घालायचं आहे आणि गरजेनुसार पाणी घालायचं आहे. साधारण कढी एवढी पातळ पाहिजे. ही कढी थोडीशी पातळ असते तर ती वड्याबरोबर छान लागते. आंबट, थोडीशी आंबट आणि पातळ कढी ही वड्याबरोबर छान लागते. आता आपण सतत ही ढवळत राहूया म्हणजे ती कढी फुटणार नाही आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. आता आपली ही कढी तयार झालेली आहे, वडा तयार झालेला आहे. तर आता आपण एका डिशमध्ये सर्व करायला घेऊया. असेच वेगवेगळे पदार्थ शिकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि प्लीज शेअर करा.